नमस्कार मैत्रिणींनो, आई अन्नपूर्णा रेसिपी चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपल्याला एक अशी चविष्ट रेसिपी शिकवणार आहे जी उपवासाच्या दिवशीही आपल्याला तिखट आंबट गोड चवीचा अनुभव देईल. होय, आज आपण करणार आहोत गूळ घालून उपवासाचे लिंबाचे लोणचे. या लोणच्यात वेगळीच तिखट गोड चव असते जी तुम्हाला नक्कीच आवडेल. उपवासालाच नव्हे तर हे लोणचे आंबट तिखट गोड असल्यामुळे मुरंब्याप्रमाणे पोळीबरोबरही खाता येते. तर मग लगेच किचनमध्ये जाऊन या लोणच्याच्या सिक्रेट रेसिपीला सुरुवात करूया. लिंबाचे लोणचे बनवण्याकरता मी इथे रसाळ असे पातळ सालीचे 25 लिंब ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहे. एक लिंबू घेऊन तो कापून घेऊ, त्याचे 8 फोडी करून घेऊ. मी मोठ्या आकाराचे लिंब वापरत आहे त्यामुळे त्याचे 8 फोडी होतील. लहान लिंब असेल तर तुम्ही 4 फोडी कराव्यात. आता सुरीच्या साहाय्याने लिंबातील सर्व बिया अलगद काढून घेऊ. बिया काढल्याने लिंबाचे लोणचे खाताना कडू लागणार नाही. अशाच पद्धतीने सर्व 25 लिंब कापून त्यातील बिया काढून त्यांच्या फोडी बनवून घेणार आहे. सर्व 25 लिंबाच्या फोडी कापून झालेल्या आहेत. आता या लिंबाच्या फोडी मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. त्याकरता थोड्या थोड्या फोडी मिक्सरच्या भांड्यात टाकून त्या पल्स मोडवर फिरवून घेऊ. अशा पद्धतीने मिक्सर चालू बंद करत लिंबाच्या फोडी जाडसर दळून घेऊ. आता जाडसर दळलेल्या फोडी एका कपाच्या मापाने मोजून घेऊ. सर्व जाडसर दळलेल्या फोडी 5 कप भरलेल्या आहेत. हे लिंबाचे लोणचे बनवण्याकरता आपण सेंद्रिय गुळाचा वापर करणार आहोत. हा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. सेंद्रिय गूळ ही आपण त्याच मापाने मोजून 5 कप घेणार आहोत. हा गूळ वजनात 1 किलो आहे. हे लिंबाचे लोणचे बनवताना जाडसर लिंबाच्या फोडी सेंद्रिय गूळ समप्रमाणात घ्यावे. गूळ व जाडसर दळलेल्या लिंबाच्या फोडी व्यवस्थित एकजीव करून घेऊ.
आता लिंबू व गुळाचे मिश्रण आपण गॅसवर शिजवून घेऊ. मध्यम आचेवर हे मिश्रण शिजवून घ्यावे. गूळ पूर्ण वितळेपर्यंत हे मिश्रण चमच्याने हलवत शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता मिश्रणाला छान उकळी आलेली आहे आणि गूळ पण वितळलेला आहे. लिंबाचे लोणचे जवळपास अर्ध्यावर शिजत आले आहे. आता आपण यामध्ये 125 ग्रॅम मीठ व 5 चमचे लाल तिखट टाकूया. 25 लिंबाच्या लोणच्यासाठी 125 ग्रॅम मीठ व पोहे खायचे 5 चमचे तिखट योग्य प्रमाण आहे. आता तिखट व मीठ चमच्याने मिक्स करून लोणचे शिजवून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत हे लोणचे एक तारी गुळाचा पाक होईपर्यंत शिजवून घेऊ. जसे जसे लोणचे शिजत जाते तसे ते दाटसर होत जाते. साधारण 20 मिनिटे हे लोणचे शिजवून झालेले आहे. एका प्लेटमध्ये 2 थेंब पाक घेऊन तो एक तारी झालाय का तो चेक करूया. तुम्ही बघू शकता आपला गुळाचा एक तारी पाक व्यवस्थित झालेला आहे, म्हणजेच आपले लिंबाचे लोणचे व्यवस्थित शिजलेले आहे. आता गॅस बंद करून हे लोणचे पूर्णपणे थंड करून घेऊ. आपले लिंबाचे गूळ घालून केलेले तिखट आंबट गोड चवीचे उपवासाचे लिंबाचे लोणचे तयार आहे. हे लोणचे स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत भरून ठेवल्यास वर्षभर टिकते. या लोणच्याला एक निराळा चमकदार व आकर्षक रंग येतो. मुरल्यावर हे लोणचे फार रुचकर लागते. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.